नमस्कार, यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो सर्व सर्वांचं. मंडळी, वैभव आणि मी आलो होतो आज आपल्या शेतावरती. हा बघा पाठीमागे शेत आहे आणि इथे मंडळी झाड आहे, बांबूचं झाड. तर बांबूच्या झाडामध्ये मित्रांनो मधमाशीचा पोला आहे, तो काढण्याचा प्रयत्न करणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आपल्यासोबत आहे वैभव भाई आणि मी. तर तुम्ही कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत बघा. खूप कठीण काम आहे, पण वैभव भाई तर कुठली पण गोष्ट सोपीच असते. चला आता नंतर भेटू. मंडळी बघा, आपण मधी मध काढण्यासाठी बघा हा छोटासा पातेला घेऊन आलेला आहे. जर मध भेटली तर आपण याच्यामध्ये ठेवू शकते. आणि प्लस मित्रांनो तोडायला कोयता आहे, कोयता आणलेला आहे, इक्सुबिलेट सुद्धा आहे. जर बांबू कापायला लागले तर याच्यामध्ये कापू शकतो आपण. आणि सोबत आपलं टॉवेल आहे आणि हेल्मेट आहे. हेल्मेट कशासाठी आणलंय मित्रांनो, डोक्यामध्ये घालायला, चावा चावलं तर प्रॉब्लेम होऊ शकते ना, त्याच्यासाठी हेल्मेट घालून काढणार आहे आपण. वैभव भाई, हा गालिम करायला किती म्हणजे त्रास घ्यायला लागतो याच्यामध्ये?
हम्म. हे बघ, झाडावर असेल ना, झाडावर तर सिम्पल आहे, आपल्याला एक फांदी तोडून काढायला भेटते. पण असा या बांबूच्या झाडात असला ना का मग जाम. आता तू बघितलं किती आतमध्ये आहे तो.
हो
त्यामुळे आपल्याला जेवढा रस्ता मोकळा करता येईल, कारण आता काढायला मी काढू शकतो तिथं, म्हणजे काठी तोडू शकतो, पण ते बाहेर काढायला नाही भेटणार ना आपल्याला. त्याच्यासाठी मी रस्ता मोकळा करतो.
मंडळी बघा झाड,
आणि चान्स भरपूर असतोय, म्हणजे एक पटकन डोले यायला लागतं नाही काठी.
हम्म मंडळी बघा हा झाड आहे मधीचा, हा सॉरी मंडळी बघा हा बांबूचा झाड आहे. बघा इथे समोर तुम्हाला समोरच दिसत असेल बांबूचं झाड. आणि बांबूच्या झाडामध्ये मित्रांनो मधीचा पोल आहे. तर मंडळी आता आपण तोच काढण्याचा प्रयत्न करत आहे. खूप आतमध्ये आहे मंडळी, तुम्हाला दाखवेन मी थोड्या वेळात. बघा इथे तोडायला पण घेतलेलं आहे वैभव भाईने.
दे, मी दाखवतो दे.
हा बघा आता वैभव भाई दाखवणार आहे तुम्हाला.
क्लिअर नाही दिसणार कारण अजून
आपल्याला वैभव भाईने दाखवलेला आहे मधीचा पोला खूप आतमध्ये, तुम्ही पण पाहिलं असेल. आता बघूया कशा
पर्यंत माझा पोहोचला पाहिजे बस.
बघूया मंडळी, आता प्रयत्न चालू आहेत. नंतर थोड्या वेळात दाखवतो तुम्हाला, थोडी जागा क्लिअर झाल्यानंतर.
कठीण काम आलंय.
यांना गरज असते सूर्यप्रकाशाची उडण्यासाठी मधमाशीला, त्याच्यामुळे आपण संध्याकाळचा टाइम निवडलाय. ते उडतात म्हणजे संध्याकाळी उडू शकतात, पण ते लांब नाही जास्त जाऊ शकत असं. आता सध्या आपल्याला थोडं कठीण आहे रोल, काय सांगू. मध आहे पण जाम कमी आहे. आपले प्रयत्न सुरू आहे.
हेल्मेट
ते बघ घेऊन आपले यान लवकर.
थांब. मंडळी आता आपल्याला बघा मध भेटलाय बघा वैभव यांनी.
आता मेन आपल्याला काढायचे
हा बघा मधीचा पोला, मध आहे थोडीफार. आता मेन मध ज्याच्यामध्ये असते ना मंडळी, तो पार्ट राहिलेला आहे, तो पण आता काढून घेऊ आपण.
काय आले माहिती का, माशा कंप्लीट सगळ्या तिथेच आहेत आणि आपला हात पोहोचत नाही तिथपर्यंत हल्ली. असं तरा झालं. एक चावली माझ्या हाताला.
तो काप ना.
नाही रे, तो कापून लगेच काठी छोटी आहे,
हो का?
फक्त ते हातात भेटली. बस. Just do it.
हा हा बघा मंडळी.
हे बघा सावली बघ इथे.
हम्म
आता तिचा तो पाठीमागचा भाग असतो तो उपटून काढायचा असा, आणि त्याच्यावर थोडी मध लावायची, म्हणजे जास्त सुजत नाही.
हा बघा मंडळी बघा फायनली बघा तो मधीचा पोला आहे ना काढलेला आहे बघा. खूप कठीण काम होता. हा बघा मधीचा पोला. मध किती आहे आता आपण नंतर बघू घरी गेल्यावर.
याचा कसं असतं माहिती का, खाली आहे ना, खाली आतमध्ये दाखव. घ्या, यात सगळे मासे तयार होतात आणि हा वरचा भाग आहे ही मध तयार होते.
ओके,
असं घे. अगोदर दिसलेला दीड महिना झाला त्याला.
किती महिने? मंडळी बघा वैभव भाईला विचारला तर वैभव भाईने सांगितलेलं आहे हा मधीचा पोला आहे ना दीड महिन्यापूर्वी त्याला दिसला होता शेतावरती. तर तो दीड महिन्यानंतर आपण हा पोला काढायला आलेलो मधीचा.
चल, व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि जरूर सबस्क्राईब करा. Thank you.